नमस्कार, Sambhaji Gajwe मल्टीविजेस चॅनल आपले हार्दिक स्वागत करत आहे आणि दररोज जी नवनवीन जी बातमी आहे ती सेवाभावी वृत्तीने आपल्यासमोर सादर करत आहे. तरी आजची जी बातमी आहे ती आहे की पायाभूत सुविधा या कामासाठी, या प्रकल्पासाठी बँकांचे सहकार्य हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे आणि यावर झालेली चर्चा म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब आणि बँकांची बैठक यामध्ये सकारात्मक चर्चा आणि रस्ते व पायाभूत सुविधा याबाबत काय चर्चा झाली आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या महाराष्ट्राच्यासाठी. तर ते पुढे यामध्ये मी सांगत आहे, कारण त्यांचाच वृत्तांत आहे ते माझ्या चॅनलला आलेले आहे, तर ते त्यामधून मी सांगत आहे. तर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगत आहेत की पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी बँकांचे सहकार्य जे आहे ते अतिशय महत्त्वाचे असते आणि ते आपल्याला मिळालेले आहे असं सांगत होते. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवन मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाची ही एक संस्था आहे. विकास महामंडळ म्हणजेच M S I D C म्हणतात त्याला, ही एक संस्था आहे आणि या संस्थेची आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यामध्ये बैठक झाली आणि या बैठकीमधून चर्चा ही आपली काय झाली ते मी सांगतोय. तर मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात की शंभर दिवसाच्या कार्यक्रमाकरिता निर्धारित केलेले लक्ष एम एस सी आय डीने साध्य केलेले असून त्यापैकी पाच टक्के अधिक प्रगतीसह काम केलेले आहे. ही आनंदाची बाब असून यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबजी यांनी एम एस सी आय डीचे मनापासून कौतुक केलेले आहे. पुढे म्हणतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतायत की महाराष्ट्र हे प्रगतिशील राज्य असून राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सर्व बँकांचे सहकार्य नेहमी मिळत आलेले आहे आणि राज्यातील रस्त्याची गरज लक्षात घेऊन रस्ते विकासासाठी नियोजन करण्यावर भर देण्यात येत आहे. समृद्धी महामार्गाच्या यशस्वी कामामुळे आज अनेक बँका राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांना कर्ज देण्यासाठी पुढे येत आहेत, अशी आशा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी व्यक्त केलेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पुढे म्हणाले की सुधारित एच ए एम फेज एक प्रकल्प महाराष्ट्रातील जिल्हा आणि तालुका स्तरावर रस्ते जोडणी सुधारण्यात आणि आर्थिक विकासाला पाठिंबा देण्यात महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रातील विविध भागामध्ये सहा हजार किलोमीटर रस्त्याचे अपग्रेडेशन समाविष्ट आहे. तर याला यामध्ये या प्रकल्पाला जवळपास खर्च एक्केचाळीस हजार सातशे तीस कोटी इतका होता आणि सर्व बँकांच्या सहकार्याने M S I D C मार्फत रस्त्याला यापैकी पंचवीस हजार आठशे पंच्याहत्तर कोटीचे अर्थसंकल्प प्राप्त झाले. ही अत्यंत चांगली बाब आहे आणि राज्यातील पायाभूत सुविधासाठी व यावर्षी सार्वजनिक बांधकाम विभागाची एक लाख कोटीची कामे पूर्ण होतील हे सांगताना आनंद होत आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते. पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचनाच्या सूचनाचे पालन करूनच राज्य विविध बँकाकडून नियमित कर्ज घेत आहे घेते आणि त्याची परतफेड करते. राज्यातील रस्ते चांगल्या दर्जाचे होण्यासाठी कोणत्याही शिफारशीशिवाय प्रत्यक्ष गरज असलेल्या भागामध्ये रस्ते विकासाचे नियोजन करण्यात येत आहे. सर्व बँकांनी राज्यातील पायाभूत सुविधासाठी शासन करत असलेले हे नियोजन व अंमलबजावणी याची माहिती घ्यावी, असे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस साहेब सांगित होते. बँकेतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बँक या बँकेच्या बैठकीत जी झालेली चर्चा आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या प्रकल्पाच्या निधी उभारणी कार्यक्रमात सहभागी झालेल्या एन ए हडको आणि N A D F I डीचे आणि I I F C L, Canara Bank, Punjab National Bank, UCO Bank, Bank of Maharashtra, Punjab and Sind Bank, S B I Capital Limited अशा सर्व वित्तीय संस्था आणि बँकांचे स्मृतीकरण या सर्वांचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आभार मानले. आणि या बैठकीला मंत्री शिवेंद्रराजे भोसले, पायाभूत सुविधा विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक, विविध विभागाचे सचिव आणि विविध बँकांचे अधिकारी उपस्थित होते. तरी धन्यवाद.